राज्यात सध्या सर्वत्र आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू आहे. अशातच राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याची पत्नी राजकारणात एंट्री घेते. येणारी महापालिकेची निवडणूक ती लढवणार आहे. या अभिनेत्याने बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये एंट्री घेतली होती. त्याचबरोबर तो अनेक मराठी सिनेमा आणि मालिकांमध्ये काम करतो. एकीकडे अभिनयाची ग्लॅमरस दुनिया तर दुसरीकडे अभिनेत्याची पत्नी तसेच एका अंडरवर्ल्ड डॉनची मुलगी आता राजकारणात नशीब आजमावताना दिसणार आहे. त्यामुळे नेमका हा अभिनेता कोण, त्याची पत्नी कोण आहे, हा कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन कोण आहे, सारं काही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात सध्या सर्वत्र नवरात्री उत्सव साजरा केला जात आहे. त्यातच दगडी चाळीत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा तर 18 वर्षांनी कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन डॅडी अर्थात Arun Gawli तुरुंगातून बाहेर आल्यामुळे त्यांच्या हस्ते दगडी चाळीतील घटस्थापना पार पडली. डॅडीने स्वतःसाठी काय मागितले असेल हे देवीलाच माहीत, मात्र लेक योगितासाठी नक्कीच मागितलं असेल, कारण आता Arun गवळींची दुसरी कन्या योगिता देखील राजकीय आखाड्यात उतरणार आहेत. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन डॅडी अर्थात Arun Gawli राजकारणात सक्रिय होणार का असा प्रश्न सातत्याने विचारला जात असतानाच त्याचं उत्तर आता Arun Gawli आणि त्यांची मुलगी माजी नगरसेविका Geeta Gawli या दोघांनीही दिलं आहे. Arun गवळीची मोठी मुलगी Akhil Bharatiya सेनेतून मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवणार आहे, तर दुसरी कन्या योगिता देखील राजकीय आखाड्यात उतरणार आहे. बीएमसी निवडणुकांचा धडाका सुरू आहे आणि अशातच एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याच्या पत्नीने राजकारणात प्रवेश करत निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो अभिनेता म्हणजे Akshay Waghmare. Bigg Boss मराठीच्या पहिल्या सीझनमधून प्रसिद्धी मिळवणाऱ्या अक्षयने मराठी चित्रपटसृष्टी आणि मालिकांमध्येही चांगलं काम केलं आहे. अभिनय क्षेत्रात सक्रिय असलेला अक्षय आणि आता त्याच्या पत्नीचं राजकारणातलं पदार्पण याकडे सर्वांचंच लक्ष लागले आहे. Yogita Gawli ही Arun Gawli यांची कन्या आणि Akshay Waghmare यांची पत्नी आहे आणि तिने आता थेट राजकीय मैदानातच पाऊल टाकलं आहे. काही दिवसांपूर्वीच Arun Gawli तुरुंगातून बाहेर आले होते. त्यावेळी त्यांच्या राजकारणात सक्रिय होण्याची चर्चा होती. मात्र सध्या त्यांच्या जागी त्यांच्या दुसऱ्या मुलीने म्हणजेच Yogita गवळीने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या बहिणीच्या Geeta Gawli यांच्या नेतृत्वाखाली योगिता ही निवडणूक पार पाडणार आहे. तर Geeta Gawli या Arun Gawli यांच्या थोरल्या कन्या आणि माजी नगरसेविका आहेत. त्यांनी 2017मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 212 मधून विजय मिळवला होता.
आता त्या पुन्हा त्याच प्रभागातून निवडणूक लढवणार आहेत. गेल्या काही काळात Geeta Gawli यांच्या भाजपात प्रवेशाच्या चर्चा होत्या, परंतु त्यांनी या अफवा खोडून काढत Akhil Bharatiya सेनेच्या तिकिटावरच निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. Arun Gawli यांनी स्थापन केलेला Akhil Bharatiya सेनेचा भायखळा परिसरात प्रभाव आहे. 2017च्या मुंबई पालिका निवडणुकीत पक्षाने प्रभाग क्रमांक 204 आणि 212 मधून 2 जागांवर विजय मिळवला होता. मात्र माजी नगरसेविका वंदना गवळी यांच्या शिवसेनेतील प्रवेशामुळे पक्षाला धक्का बसला असता तरी Geeta Gawli यांच्या नेतृत्वाखाली पक्ष पुन्हा मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या निवडणुकीत गीता आणि Yogita Gawli यांच्या उमेदवारीमुळे भायखळा परिसरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. गवळी कुटुंबाच्या प्रभावामुळे आणि पक्षाच्या स्थानिक पकडीमुळे ही निवडणूक Akhil Bharatiya सेनेसाठी महत्त्वाची ठरणार आहे. Yogita गवळीबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या महिलांच्या आरोग्याशी संबंधित सामाजिक संस्थेमध्ये कार्यरत आहे. अक्षय आणि योगिताचं लग्न लॉकडाऊनच्या काळात साध्या पद्धतीने झाले होते. त्याआधी दोघांचा साखरपुडा पार पडला. 8 मे 2020 रोजी लग्न सोहळा पार पडला आणि त्यानंतर दोघांना एक सुंदर अशी मुलगी देखील झाली. Yogita Gawli Waghmare या व्यवसायाने वकील आहेत. त्या करा फाउंडेशनच्या संचालिका देखील आहेत. 8 वर्षापूर्वी Yogita Gawli Waghmare यांनी करा फाउंडेशनची स्थापना केली होती. करा फाउंडेशनच्या माध्यमातून त्या अनेक सामाजिक उपक्रम, समाजसेवा करत असतात आणि आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने त्या राजकारणाचा श्रीगणेशा करणार आहेत. योगिताच्या रूपात गवळी घराण्यातील तिसरी व्यक्ती राजकारणात उतरणार आहे. तसेच Akhil Bharatiya सेनेच्या तिकिटावर त्या पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहेत. आता Akshay Waghmareच्या करिअरबद्दल पाहिलं तर तो फत्ते शिकस्त, बस स्टॉप, दोस्तीगिरी, बेधडक यांसारख्या चित्रपटांमध्ये झळकला आहे. याशिवाय घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतही तो दिसला होता. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये सहभागी झाल्यानंतर पहिल्याच आठवड्यात तो शोमधून बाहेर देखील पडला होता. त्यामुळे आता योगिताच्या राजकारणातील एंट्रीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.